गुजरात टायटन्स विरुद्ध मुंबई इंडियन्सचा पराभव झाला आणि मुंबई इंडियन्सची टीम चौथ्या क्रमांकावरती गेलेली आहे. तर मुंबई इंडियन्सचा हा पुढील सामना कोणासोबत आहे, हा सामना केव्हा, कोठे आणि कोणत्या मैदानावरती खेळला जाणार आहे, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहत आहात क्रिकेट मराठी. या चॅनलवरती आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, गुजरात टायटन्स विरुद्ध मुंबई इंडियन्सचा पराभव झालेला आहे. गुजरात टायटन्सने शेवटच्या षटकामध्ये 15 धावा त्यांना हव्या होत्या, तर त्यांनी त्या चेस केल्या आणि त्यांनी मुंबई इंडियन्सचा वानखेडे स्टेडियमवर येऊन मुंबई इंडियन्सचा पराभव केला आणि मुंबई इंडियन्सची टीम पॉईंट टेबलमध्ये चौथ्या क्रमांकावरती गेलेली आहे. तर मुंबई इंडियन्सला टॉप 2मध्ये जायचे असेल तर पुढील त्यांचे दोन्ही सामने जिंकावे लागतील. तर त्यांचे पुढील दोन्ही सामने त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचे असणार आहेत. मुंबई इंडियन्सचा पुढील सामना हा 11 मे रोजी पंजाब किंग्स विरुद्ध होणार आहे. हा सामना पंजाबच्या होम ग्राउंडवर खेळवला जाणार आहे. पंजाब किंग्स विरुद्ध 11 मे रोजी त्यांचा सामना खेळवला जाणार आहे. हा सामना त्यांच्यासाठी टॉप 2च्या दृष्टीने आणि टॉप 4च्या दृष्टीने देखील खूप महत्त्वाचा असणार आहे. मुंबई इंडियन्सचा दोन्ही सामन्यामध्ये पराभव देखील झाला तर मुंबई इंडियन्सची टीम या IPLमधून बाहेर देखील पडू शकते आणि मुंबई इंडियन्स टॉप 2मध्ये जर जायचे असेल तर हे दोन्ही सामने त्यांना जिंकावे लागतील आणि मुंबई इंडियन्सला हा सामना जिंकणे खूप गरजेचे आहे. त्यांचा पुढील सामना हा 11 मे रोजी पंजाब किंग्स विरुद्ध होणार आहे. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, मुंबई इंडियन्सचे अजून दोन सामने शिल्लक आहेत, ते दोन्ही सामने जिंकून मुंबई इंडियन्स टॉप 2ची पोझिशन काबीज करेल का? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.